हाय फ्रेंड्स, मी वर्षा, Varsha's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अतिशय पौष्टिक कंबरकसचे लाडू पाहणार आहोत. ज्या बायका 40 नंतर बऱ्याच बायकाची कंबर दुखायला लागून जाते, तर नक्की हे लाडू बनवा, खूप मस्त असे होत आहे. तोंडात टाकताच तर विरघळता. यामध्ये ना साखर घातली आहे ना गूळ घातला आहे. तर ज्या बायकाला केस गळती या त्वचा एकदम खराब झाली असेल, गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल या रक्ताची कमी, त्या बायका हे लाडू बनवून खाऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे. स्तनपान करणाऱ्या बायका पण हे लाडू बनवून खाऊ शकता, कारण की डिलिव्हरीनंतर कंबर दुखायला लागून जाते, तर हे लाडू नक्की बनवून खा. चला जास्त वेळ न घालवता लाडू बनायला स्टार्ट करूयात. लाडू बनवण्यासाठी काय काय घेतलं आहे ते बघूया. 100 ग्रॅम मखाने घेतले आणि 250 ग्रॅम मी वल्ली खारी घेतली, याच्या बिया काढून घेतल्या. 100 ग्रॅम मी काजू घेतले, 25 ग्रॅम खसखस, 100 ग्रॅम बदाम, थोडी वेलायची, थोडा पिस्ता आणि जवसाच्या बिया घेतल्या 50 ग्रॅम आणि हे लाल भोपळ्याच्या बिया, याला पंपकिन सीड म्हणता, आणि हे कंबरकस घेतली 50 ग्रॅम. तर तुम्ही बघू शकता हे अशी असते, कडक असते हे, तशी हिला दुधात टाकून पेता. हे बघा, कंबरकस खूप उपयोगी आहे खाण्यासाठी. हे गुडघेदुखी, कंबरदुखी या तुमचे केस गळत असतील या जे बायका डिलिव्हरी होता त्याची कंबर वगैरे दुखत असेल तर त्याच्यासाठी खूप उपयोगी आहे. तिला तुम्हाला याच्या बाऱ्यात माहीत नसेल तर तुम्ही नक्की कंबरकसच्या बाऱ्यात नक्की गुगलवर सर्च करा, खूप उपयोगी राहते. सुकं खोबरं घेतलं, हे पावशेर मी खिचून घेतलं. आता आपण हे भाजून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवली आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तूप मी जेवढं लाडूचं मिश्रण भाजलं जाईल तेवढंच तूप घेतलं. याच्यामध्ये तूप टाकूनची गरज पडणार नाही आपल्याला या मिश्रणमध्ये, कारण की वल्ली खारी घेतली आहे लाडू वळण्यासाठी. आता हे कंटिन्यू आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. जे खोबरं आहे आपलं ते जर असं पण असं कारपट नाही झालं पाहिजे, तर कंटिन्यू हलवत राहू. थोडासा याचा जो कच्चापणा आहे हलकासा कमी झाला पाहिजे. आता हे थोड्या वेळानंतर याचा असा हलकासा कलर बदलला आहे. हे बघा, मस्त जास्त बी खरपूस नाही भाजायचं, हलकंसं थोडंसं भाजून घ्यायचं, नाहीतर ते जास्त असं उपयोगी राहत नाही. मग जास्त भाजून घेतले की काढून घेतलं. आणखी थोडंसं तूप टाकते. आता जे मखाने आहे हिवाळ्याच्या दिवसात तर कडक वातड होऊन जातात. आता आपण यांना तुपामध्ये थोडेसे असे फिरून घेऊ, म्हणजे मिक्सरमधून लवकर निघते, बारीक होईल. तर कंटिन्यू मखाने असे फिरत राहू. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. ड्रायफ्रूट आणि वेगवेगळ्या पद्धतीचे भरपूर असे लाडवाचे व्हिडिओ बनवले आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता हे बघा, हे मखाना मी असं तोडून बघितलं आहे, अजून काही भाजल्या नाही गेले, वातडच आहेत. आणखी थोडा वेळ फिरून घेते. गॅस थोडीशी वाढून घेतली मी. कंटिन्यू फिरत राहू, मखाने कारपट नाही झाले पाहिजे, जळले नाही पाहिजे. आता थोड्या वेळानंतर ते पण काढून घेतले. आणखी थोडंसं तूप टाकलं. आता यामध्ये जे बदाम आहेत आपले ते टाकूया. ड्रायफ्रूट थोडेसे असे भाजून घेतले हलकेशी की नंतर तूप टाकायची गरज नाही पडत. काजू पण टाकून देते. कंटिन्यू फिरत राहू. काजू बदाम पण जास्त नाही भाजून घेणे, थोडंसं कच्चापणा कमी झाला पाहिजे तर हलकेसे भाजून घ्यायचे. आता हे थोडा वेळ भाजून घेतले मी. आता यामध्ये जे वेलायची आहे हे टाकून देते, हे पण फिरून घेते यामध्ये. आता हे काढून घेते सर्व.
आता त्याच कढईमध्ये जे जवसच्या बिया आहेत जवसाच्या ते टाकते. तर याला हिंदीमध्ये अलसीचे बीज म्हणतात. तर हे खूप उपयोगी राहतात. यानं केस गळणं, या रक्ताची कमी, या तुमचं जे स्किन आहे आपला चेहरा वगैरे खराब होतो तर ते खूप उपयोगी राहतात ह्या बिया खाणं. तर हे नक्की तुम्ही या लाडवा गिळवामध्ये बनवून खाचा, चांगल्या राहता. अलसीच्या लाडू पण बनवल्या जातात याचे. तर हे मी फक्त 50 ग्राम घेतली. तुम्ही हे लाडू डिलिव्हरी बायकासाठी बनवत असाल तर ही नका घ्यायचा, फक्त कमरकस घ्यायची. आता हे उळायला लागली, काढून घेतली मी. आता परत त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं. आता यामध्ये आपल्याला कमरकस टाकायची आहे, टाकते आणि कंटिन्यू हे पण फिरवून घेते. आता हे कंबरकस जे आहे हे खूप उपयोगी राहते. ज्यांना कंबरचा त्रास असेल, 40 नंतर प्रत्येक बायकांना कंबरचा जास्त त्रास होतो, थोडंसं पण खाली लपकलं की, तर हे बनवून नक्की खा. या ज्या बायकाची डिलिव्हरी होते त्या बायकाचं डिलिव्हरीनंतर स्तनपान करणाऱ्या बायकाची बी खूप कंबर दुखते, तर हे लाडवामध्ये टाकून खायचं या दुधामध्ये टाकून प्यायची चांगली राहते. हे खूप उपयोगी आहे. याने गुडघेदुखी, कंबर दुखणं या तुमच्या हाडाचा जो बी प्रॉब्लेम असेल तो दूर होऊन जाते. एवढी हे उपयोगी आहे कंबरकस. आणि ही कडक राहते, ते हिला ना भाजून घ्यायची आणि बारीक करायची मिक्सरमधून. आता लाडू कचर कचर लागतील खायच्या वेळेस. आता हे कंटिन्यू थोडा वेळ मी फिरून घेतलं. आता हे काढून घेते लगेच. आता त्याच कढईमध्ये परत मी खसखस टाकते आणि खसखस पण हलकीशी भाजून घेते. आता हे पण भाजल्या गेली, काढून घेते. आता आणखी थोडंसं तूप टाकते आणि यामध्ये जे लाल भोपळ्याचे बिया आहेत हे टाकते. आता हे पण कंटिन्यू फिरवत राहते. ह्या पण खूप उपयोगी राहतात. आणि केस गळणे, या रक्ताची कमी, बऱ्याच अशा समस्या दूर होऊन जातात. त्या लाडामध्ये हे आपण घ्यायच्या. आता यामध्ये थोडासा पिस्ता जो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. याला थोडंसं असं कंटिन्यू फिरून घेते. आता हे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आणखी थोडंसं तूप टाकते. जास्त वापर नाही केला आहे आपण तुपाचा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही करू शकता, जसं की वरून तूप टाकू शकता लाडू वळायच्या वेळेस. मी कमीच वापर केला आहे. आता हे जे वल्ली खारीक आहे आपल्याला हे टाकायची आहे, त्याच्या बिया मी काढून घेतल्या. असं तुपामध्ये खारीकला असं थोडंसं वेळ परतून घेतली की जे खारीक आहे ते नरम पडून जाते, म्हणजे आपल्याला जास्त त्याचे तुकडे वगैरे करायची गरज पडत नाही. आता हिला कंटिन्यू मी असं फिरवत राहते.
आता गॅस थोडीशी वाढवून घेतली मी आणि सांडसनं कढी पकडून घेते आणि कंटिन्यू अशी खारीकला पलटवत राहते. छान अशी नरम पडली की मग आपल्याला लाडू ओळ्याच्या वेळेस जास्त त्रास होत नाही आणि तुकडे वगैरे करायची बी गरज पडत नाही याची. ड्रायफ्रूटचे खूप वेगवेगळ्या पद्धतीने लाडू केले आहे मी, तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये बघू शकता, खूप लाडूचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. आता आपण कंटिन्यू असं बारीक करत राहू, हिला थोडीशी मोकळी मोकळी पण होईल. तर हे 250 ग्रॅम खारीक एवढ्या मिश्रणासाठी परफेक्ट आहे. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता छान अशी ही नरम पडून गेली आहे, चमचनी पण अशी बारीक होत आहे. थोड्या वेळासाठी मी गॅस वाढवून घेतली होती. आता मी गॅस बंद करून घेते. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून घेतलं मी. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया मोठंवालं आणि त्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं टाकून हे मिश्रण मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते जे कंबरकस आहे आपली ते पहिलेच बारीक करून घ्यायची. आता एकदम बारीक करून घ्यायचं आहे झाकण लावून छानी. आता हे बघा मिक्सरमधून हे बारीक करून घेतली. हे बघा एकदम पूर्ण मिश्रण असं बारीक करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व जे लाडवाचं मिश्रण आहे हे सर्वच बारीक करून घ्यायचं आहे. झाकण लावते, बारीक फिरून घेते. आता हे बघा एकदम बारीक करून घेतलं, थोडासा कलर बदलून गेला. जे कबरकस आहे त्यांनी ह्याचा कलर थोडासा बदलून गेला आहे. असंच हे सर्व मिश्रण आता मी मिक्सरमधून फिरून घेते. आता हे सर्व मिक्सरमधून फिरून घेतलं मी, परातमध्ये पूर्ण टाकून घेते. आता हे सर्व आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. याचा कलर जो आहे, जो कंबरकस जे आहे त्यांनी थोडासा असा बदलला आहे. आता जी खारीक आहे आपली ते यामध्ये टाकते, पूर्ण टाकून घेते. हे बघा एकदम अशी नरम झाली आहे, आरामशीर मिक्स होईल. आता ही जी लाल भोपळ्याच्या बिया जो पिस्ता आहे आपल्याला ते सजावटीसाठी टाकायचा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सर्व मिश्रण असं मिक्सरमधून फिरून छान त्याचे लाडू ओढू शकता, पण मी ते जे लाल भोपळ्याच्या बिया आणि पिस्ता सजावटीसाठी टाकणार आहे. आता आपल्याला जी खारीक आहे ते व्यवस्थित अशी हाताने, दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रणमध्ये.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतली मी. आता आपल्याला जे लाल भोपळ्याच्या बिया, पिस्ता जो आहे ते टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. याचे आपल्याला छान असे लाडू ओढून घ्यायचे. जी खारीक आहे ते मिश्रणमध्ये व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे, चांगली मस्त अशी हाताने व्यवस्थित चोळून घ्यायची, गाठा वगैरे नाही राहिल्या पाहिजे. आता चला याचे लाडू मस्त असे ओढून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मस्त असे छोटे एकदम मोठे तुमच्या आवडीनुसार असे लाडू ओढून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आता याचे लाडू ओढते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं साजूक तूप गरम करून शनी टाकू शकता, पण यामध्ये तूप टाकायची काही गरज नाही आहे. एकदम मस्त असं मिश्रण छान असं झालं आहे लाडवाचं. पटकनी लाडू ओढल्या जातात. हे बघा मस्त छान असा गोलाकार आला आहे, पटकनी झाला. आणखी एक ओढून दाखवते तुम्हाला. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर थोडासा असा काळसर दिसत असेल तो, पण एवढा काळा नाही झाला आहे. असे सर्व आता एकाच साईजचे मस्त असे लाडू ओढून घेते. खायला पण खूप छान लागतात. नक्की हे लाडू बनवा तुम्ही. घरामध्ये कोणाची डिलिव्हरी वगैरे झाली असती तर त्याच्यासाठी बनवायचं. फक्त जवसाच्या बिया जे आहे ते नाही टाकायच्या त्यामध्ये. बाकीचे ड्रायफ्रूट सर्व तुम्ही घेऊ शकता. सर्व लाडू असे ओढून घेतले आहे मी, दिसत पण छान आहे. जे कंबर कसं आहे ते मिक्सरमधून पहिलेच अशी थोडीशी फिरून घ्यायची, नाहीतर लाडू जे आहेत ते कसर कसर लागतील खायला, ते कडक राहते खूप. तर ज्यांनाही कंबरचा त्रास आहे तर नक्की लाडू बनवा, खूप छान असे लाडू होत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.